कवितेचं नाव आहे आपण सारी ईश्वराची लेकरे. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्या ना, देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्या ना, आम्ही रोजच उपाशी त्याची दिवाळी सरना. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्या ना, आम्ही रोजच उपाशी त्याची दिवाळी सरना. त्यानं फेकल धडूत नव्याहून नवशार, त्यानं फेकल धडूत नव्याहून नवशार, नव्या कोऱ्या लेण्या पायी आम्ही जगाव कवर, नव्या कोऱ्या लेण्या पायी आम्ही जगाव कवर. अहो लाज राखायची कशी थोडी सुद्धा ती उरना, लाज राखायची कशी थोडी सुद्धा ती उरना. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्या ना. कस मानाव आम्ही र, आम्ही तुझीच लेकर, कस मानाव आम्ही र, आम्ही तुझीच लेकर. तोगा चवड फेकतो आम्हा मिळना एकर, तोगा चवड फेकतो आम्हा मिळना एकर. न्यायाधीशान जोडलं न्याय कुणीच करना, न्यायाधीशान जोडलं न्याय कुणीच करना. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्याना. दोन वापरून झाल्या आता नांदतिया एक, दोन वापरून झाल्या आता नांदतिया एक. खानदानी कुलवंत त्याचा खानदानी लोक, खानदानी कुलवंत त्याचा खानदानी लोक. अरे जोड झिजल कितीक तरी एकाच ठरना, जोड झिजल कितीक तरी एकाच ठरना. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्याना. त्याची इलायती कुत्री तिला बिस्किटाची न्यारी, त्याची इलायती कुत्री तिला बिस्किटाची न्यारी. माझं तांदूळ चोकत चार दिसाची भाकरी, माझं तान्हुल चोकत चार दिसाची भाकरी. कुत्र्या मांजराचं जिन तेही आम्हाला मिळना. देवा जनाची मनाची थोडी तरी असू द्याना. का ग असं कसं केलं तू ग सटवाई आई, असं कसं केलं सांग तू ग सटवाई आई. आमचं नशीब लिहिताना तुझी संपली का शाई, आमचं नशीब लिहिताना तुझी संपली का शाई. आत्मा कधीचा मेलाय, आत्मा कधीचा मेलाय, फक्त शरीर मरना. देवा जनाची मनाची थोडी.